मित्रांनो नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आमच्या आडसाले ऊसाच्या प्लॉटमध्ये बसलेलं आहे. बघू शकताय प्लॉट कसा आहे तो. 4.5 फुटी सरी आहे आणि दोन्ही डोळ्यांच्या मध्ये अंतर 1 फूटभर ठेवलेलं आहे. उगवण क्षमता पण चांगली झालेली आहे. मित्रांनो, आता सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस लावला त्यावेळेसच ॲट्रेजिन करून फवारून घेतलं होतं 24 तासाच्या, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये तण काय आलं नव्हतं. आता बाकीचे 2,4-D मॅट्री वगैरे हात झालेला आहे. परवाच त्याला आम्ही युरिया टाकून घेतला आहे. आता युरिया आणि 10-26-20 एकदा टाकून घेणार आहे. म्हणजे जे कोंब आहेत हे दाखवतो, हे कोंब हे सशक्त आणि चांगले होतात, फुटवे पण चांगले येतात ह्याला. हे करणार आहे आता, काही दिवसात चालू होतेच ते थोडक्यात. बघू शकता आडसाली ऊसाचा प्लॉट आहे. 86-032 ॲव्हरेज पण चांगलं देते, त्याच्यामुळे आम्ही हा निवडला. 265 पण असते, पण हे चांगलं आहे. सुरुवातीला ॲट्रेजिन मारलं, परत पाणी दिल्यानंतर लावल्यानंतर लागण झाल्यानंतर लगेच थोडं तण दिसलं म्हणून आता 2,4-D आणि मॅट्री मारून घेणार आहे. युरिया टाकलेला आहे आता, आणि दुसऱ्या युरियाच्या वेळेस आता युरिया आणि 10-26-20 थोडं टाकून घेणार आहे. म्हणजे जे कोंब आणि फुटवा तो चांगला येईल. 2 एकरचा प्लॉट आहे, बघू शकता. मित्रांनो, ऊसाला सुरुवातीला 3 महिने जपल्यानंतर काय अडचण येत नाही. ज्यांची काय अडचण ऊस लावला असेल त्यांनी पण 10-26 थोडं थोडं एकरी 1.5 पोतं टाकलं तर चालते युरियाबरोबर, म्हणजे कोंब सशक्त होते आणि फुटवा पण चांगला निघतो. धन्यवाद.